तर नमस्कार मंडळी, स्वागत
नमस्कार मंडळी, स्वागत आहे
स्वागत आहे
आहे.
तुमचं किट्टू Kittu Kharat YouTube.
तुमच्या बेल आयकॉनच्या
काय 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 बोलला तू? स्वागत आहे तुमचं. बोल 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 बोल.
बोल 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 लवकर बोल.
Bell icon
bell icon काय?
अरे यार, आज सुरू आहे स्टार्ट, अगोदरच करायला येतो.
बेल आयकन काय बोल बोल. बेल आयकन काय? Junior.
Bell icon त्याला ट्रॅक क्लिक करा.
अरे ते लास्टला बोलतात ना किट्टू दादा, पहिले बोल Junior_Kharat YouTube channel वर चल.
Kittu Kharat YouTube channel.
इकडे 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 लवकर ये.
तू मी बोलला लाईक करा, तू तू बोलला शेअर करा, तू तू बोलला बेल आयकॉन त्याला ट्रॅक क्लिक करा.
हा हा ते सगळं नंतर बोलू, पहिले ब्लॉग सुरू कर. उद्या कमी
नमस्कार माझे स्वागत आहे तुमच्या Kittu Kharat YouTube channel all.
<laughs>
जोर लगा के ऐशा.
आईचा या किट्ट्याची मस्ती चालू झालेली आहे, रात्र झालेली आहे आता आणि किट्टूची आमच्या मस्ती सुरू झालेली आहे.
दिवसभर काहीच कळत नाही झालं असं
Game खेळतोय.
<laughs> रात्री त्याचा असा
जेवण झाले की लगे.
अरे अरे
माइंड असा फ्रेश होतो.
हा, या टायमालाच बरं.
फुटली माझी टीव्ही तुझ्या म्हणून गेमिंग वाली गेमिंग टीव्ही तुझ्या म्हणून फुटली माझीच.
काय ही गेमिंग वाली टीव्ही होती,
हा
अरे
मग कुठली जागा नवीन घेऊ ना आपण, कशाला टेन्शन घेतो?
नाही, मला ही तीच पाहिजे, तीच पाहिजे, ती
आप, आपल्याकडे खूप पैसे आहेत ना किट्टू दादा, मग आपण नवीन घेऊ ना. हा? घ्यायची का नवीन?
आणि टीव्ही छान असं नाही फुटली.
किती पैसे?
ही पाहिजे
थांब ना, त्याच्याकडे लय मोठे पैसे. किट्टू दादा तुझ्याकडे किती करोड रुपये आहेत रे?
कलोट तरी नाही आहे माझ्या कला
मग लाख.
मग किती आहे
लाखाच आहे, एकच कलोट आहे.
अरे
आता? तर तू बोलला करोड नाही लाखच आहे. मग
काही नाही, काय बा पैसे का मी एकटे बेस मध्ये काम करून बा पैसे देईन.
काय कशामध्ये काम करून पैसे घेईल?
मी एकटे बेस.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
हा
मिलिटरी बेस.
हा
अरे बाप, मिलिटरी बनणार तू, आर्मी मध्ये जाणार आहे.
हा
आर्मी वाले काय करतात तुला माहितीये का?
मग तू
हा मलाच नाही माहित, तू सांग पप्पा.
काय करतात सांग बरं.
<laughs> काय जोक मारतोय बाळा आपलं.
मग तू का
मला टीव्ही तरी नाही फुटली ते छोड.
मी मिलिटरी बनायचंय.
ऐक ऐक, तू काम करणार आहे ना, मग काय काम करतात तिथं?
हा कलर त्या तिथे ढक्कन मध्ये माती टाकते.
ढक्कन मध्ये माती टाकायचं काम आहे तुला, म्हणजे बुजवायचं.
हा हा
आणि अजून
अजून टाटक मध्ये माती लोड करून जायचं.
कशामध्ये लोड करायचं माती?
जेसीबी.
जेसीबी मध्ये.
जेसीबी
म्हणजे जेसीबीचं काम करणार तू
हा
जेसीबी
मग?
अजून त्याच्यामध्ये अजून आणि त्याच्यामध्ये मिट्टी टाकून देईन.
बरं ठीक आहे, जेसीबीचं काम बोल ना. मग आर्मीचं काय बोलतोय रे?
जी
तुला मोठं होऊन काय बनायचं ते सांग. मम्मीला सांग मोठं होऊन काय बनायचे. मग मम्मीला सांग.
पोलीस पोलीस बनायचे.
पोलीस बनायचंय. तो लगेच चेंज करतो त्याची आयडिया, मला माहिती आहे.
हा डॉक्टर, काल तुला डॉक्टर बनायचं होतं ना, काय झालं त्याचं?
डॉक्टरचं ऑपरेशन करून स्वीट लागून देते.
मी लावतो डायरेक्ट.
सुई लावतो. <laughs> आणि मग तुला मग चांगलं आहे ना किट्टू दादा, तू लोकांना सुई देशील ना पटापट? हा,
नाही बाप, पोलीस पोलीस बनून त्यांनी फटाफट सगळ्यांना दंड मारत.
अच्छा, हमको सिखा रिया है।
दंडे मारण्यासाठी पोलीस बनणार आहे तू फक्त.
बापरे, म्हणजे आम्हाला पण मारशील ना मग तू?
आणि टेररिस्ट लोकांना काय करशील?
हे बघा मारी पडलं. अरे
<laughs>
नाही काय?
फुटली नाही टीव्ही.
ए ए लड्डू लड्डू इकडे आपण आता एक फोन लावू. अं, किट्टू दादा आणि मी नाही का कोणाला तरी फोन लावतो आणि मग बोलत बसतो. हा. आमचं रोजचं काम झालेलं आहे. अं, किट्टू दादा आणि मी नाही का कोणाला पण फोन लावतो.
या तिकडून काढली का?
आणि जेवत जेवत नसलं की त्याला ते बोलतोय स्पायडरमॅनला फोन लावा.
हा, आणि जेवत नसला ना किट्टू दादा तर आम्ही त्याला फोन लावून देतो. कोणाला फोन लावायचा आज सांग.
Yes, yes. कोण होता तो?
तुम्हाला सिरियसली सांगतो, आता माझ्याकडे नाही का अं, अं, पोलिसाचा पण नंबर आहे आणि एक कोणाचा नंबर आहे तो जॉनी लिव्हरचा नंबर आहे.
पोलीस अंकलला.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है।
तर आपण आज जॉनी लिव्हरला फोन लावणार आहे. बघूयात किट्टू दादा काय बोलतो आणि काय नाही. किट्टू दादा तू बोलशील?
मला माझं पण बोलणं करून द्या.
हा बो बोलसान
मी बोलले आणि तुम्ही
हा बरं,
खासन
बोलता म्हणले तुमच्याकडे सगळे नंबर आहे. बाप रे,
बोलसान खासन
बोलसान का असान काय?
बिर्याणी खासान.
अजून कोणाला फोन लावायचा? बॉलिवूड ऍक्टरला लावायचा का हॉलिवूड ऍक्टरला की सुपर हिरोला लावायचा? तू सांग.
Super hero
super हिरोचा पण नंबर आहे माझ्याकडे. कोणा कोणता सुपर हिरोला लावायचा आहे?
Superman
Superman.
Superman.
ठीक आहे, चला आता आपण पहिले सुपरमॅनला फोन लावू, नंतर
Superman सलमान का फॅन.
सलमानला फोन लावायचा नको ना?
ते सुपरमॅन मग सॉन्ग आहे.
चल ठीक आहे, चला आता आपण कॅमेरा पकड घ्या. आता आता तुला पहिले कोणाला फोन लावायचा ते सांग.
मी
गेट बंद करू?
हा पण
हा चल, गेट बंद केलेलं आहे. आता कोणाला फोन लावायचा?
सुपरमॅन अजून बॅटमॅन अजून स्पायडरमॅन मालकला अजून सप्टेंबर ल त्याचा माणूसला जातो ते बा बोलतो रोज.
लोटो टू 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 टू. हा, ही कोणती भाषा आहे?
ही कोणती भाषा मम्मी वाणी?
<laughs> इकडे चला आता पहिले आता सुपर हिरो फोन लावू.
सुपर बोलते सुपर हिरो सुपर हिरो
हे बघा आपण नाही का आता तुम्हाला समजेलच.
याद करलेले सगळ्यांचे नंबर
बापरे,
चला
पप्पाने सगळ्यांचे नंबर याद करलेले.
इकडे बघ, फोन लागलेला इथं. हॅलो,
हॅलो
थांब, पहिले मला पहिले मला बोलू दे, मग तू बोल. हॅलो,
ठीक आहे, मला सांग, मी तुझ्या बोलण्याची वाट पाहतोय. तू बोलू शकतोस.
माझा किट्टू नाही का तुमच्याशी बोलणार आहे, सुपरमॅन म्हणून बोला तुम्ही. हा, तर किट्टू काय बोलतो बघा.
हॅलो सुपरमॅन,
Hello, Kittu. I am Superman, here to save the day. How are you doing?
Hulk कुठे? कोण आहे गली?
अरे, मी इथेच आहे किट्टू. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी सज्ज आहे. सांग, तुला अजून काही सांगायचं आहे का?
हल्क कुठे? हल्क हल्क आहे गली.
हल्क आहे का? ठीक आहे, मी हल्कच बनतो. किट्टू, मी हल्क आहे आणि मी तयार आहे तुझ्या सगळ्या मजेशीर प्रश्नांना उत्तर देण्यासाठी.
अरे सुपरमॅन कुठे? सुपरमॅन.
आणि मी सुपरमॅन आहे किट्टू. तुला काही मदत पाहिजे का किंवा काही विचारायचं आहे का? मी तुझ्यासाठी इथेच आहे.
देव बाप्पा मला लोट मारतो.
कोण कोण माझं नाव सांगतो?
हा.
हो, अरे बापरे, माझं नाव सांगतो. पप्पा मला रोज मार. सुपरमॅन मला मारत ना किट्टू दादा मग.
पागल तर तो काही नाही करत.
तो मला मारला ना, तू बोलशील.
बस का खोटं खोटे लेजर लाईट मारलात.
लेजर राईट.
हा.
त्याच्याशी नीट बोलून घे, नाही मारत बोल. सॉरी, मी चुकून बोललो, बोल.
बोल ना. Hello hello
Hello Superman, Kittu से बात करो आप.
हॅलो.
थांब.
कुठे जय सुपरमॅन? हॅलो, कुठे तो?
हॅलो किट्टू, मी इथेच आहे. सुपरमॅन तुझ्याशी बोलतोय. अं, मला सांग, तुला
कुठे गेला तो सुपरमॅन?
माझ्या शक्तीनं सगळं काही शक्य आहे किट्टू. तू म्हणून मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. अजून काही विचारायचं असेल तर नक्की सांग.
हल्क मला रोज मारतो.
हल्क उसको रोज मारता है सुपरमॅन, रोज मारतो हल्क त्याला.
असं नाही गं किट्टू. सुपरमॅन आणि हल्क दोघेही एकमेकांसाठी चांगले मित्र आहेत. त्यांना एकमेकांशी लढायचं नसलं तरी अ, ते दोघेही खूप मजबूत आणि मदतीला नेहमी तयार असतात.
जे हल्कला बोलले सगळे उठले उठले बा मला चॉकलेट देऊन दे, नाही ते मला काय या टायगर जोरात घुसा मारून दिला.
समजलं का रे बाबा? <laughs>
ओरडून नाही बोलायचं, कट करून ठेवतो.
थांब, हा कट करतो आम्ही आता. चल, तुला समजतच नाही आमची किट्टूची भाषा.
नाही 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 नाही.
हा, बोल बोल बोल.
Hello
बोलतोय हा किट्टू बोलतोय.
hello hello Superman, hello, कुठे गेला? हॅलो.
हॅलो किट्टू, मी इथेच आहे तुझ्या सुपरमॅन. मला सांग, तुला अजून काही सांगायचं आहे का? मी सगळं ऐकतोय.
ऐकतोय बाप्पा.
यो किट्टू ना काय आमचा जेवत नाही लवकर टायमावर आणि पटापट खात नाही, तर याला तुम्ही समजून सांगा, लवकर लवकर खात जा. सुपरमॅनला सांगितलं.
स्पायडरमॅनला फोन लाव. Hello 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 Superman, hello.
काय?
हॅलो Kittu, मी सुपरमॅन बोलतोय आणि मला सांगायचं आहे की खाना खूप जलद आणि टाइमवर खायला हवे. तुझं आरोग्य ठीक राहण्यासाठी आणि ताकद वाढवण्यासाठी अं, तू पटकन खा. ठीक आहे?
अरे सुपरमॅन समजत नाही, मी जेवण घालून घेतलं पुढं फिनिश.
काय खाल्लं ते सांग.
बिर्याणी येल्लो आली एकदम.
बिर्याणी खाल्ली त्याने. हा, कशी खाल्ली ते पण सांग.
अच्छा, बिर्याणी खाल्लीस, मस्तच आहे आणि तुझं खाणं छान झालं असेल असं वाटतंय.
छोटा भीम आहे गाली.
यमी यमी कोणी बनवली होती?
पुढच्या वेळी अजून पटकन खा आणि मजा करा.
कोणी बनवली होती सांग. सुपरमॅनला सांग कोणी बनवली होती लवकर.
कोणी बनायली होती?
अरे तू सांग त्यांना, तू सांग कोणी बनवली होती.
अरे आपल्या घरची बिर्याणी कोणी बनवली होती?
सुपरमॅन.
सुपरमॅन कधी आला होता आपल्या घरी आली
आता दिसला ना तो अंगामध्ये आहे ना.
बापू, म्हणजे मी बनवली माझ्या अंगात आहे.
चला आम्ही फोन कट करतो आता. बाय बाय बोल.
बाय बाय. स्पायडरमॅनला फोन लावतो.
कट.
तेव्हा पाटा स्पायडरमॅनला लाव.
आता तुला सांग मला पहिले, सुपरमॅनला तू माझं नाव का नाही का सांगितलं? पप्पा मला मारतो म्हणून. आ, कधी मारलं?
लाव दे.
हा, थांब.
अरे घराच्या बाहेर काढतो ना तू, मारतो काल नाही दे दिसला तुला.
मग तू जेवण नाही खाल्लं त्याच्यामुळे तुला मारतो ना?
परत स्पायडरमॅनला फोन लाव.
स्पायडरमॅनला नाही, पहिले सांग तू जेवण करशील का आता टायमावर?
हा काय काय सांग.
सांग ना. करसान. याला बोललो मी जेवण करशील का टायमावर, तर ते बोलतोय करसान.
उलटे घे.
काय काय
काय जायचे होते.
काय रे किट्टी आहे.
जोर लगा के ऐसा बम फोड़े के ऐसा.
कसं वाटलं मग जोक किट्टूचा आमचा?
आता कोणाला लावायचा फोन?
अरे
नाही नाही, करसान किट्टू दादा पहिले करसान.
स्पायडरमॅन ऐसा बोलसाल. अरे मम्मी करसान,
चाल इकडे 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 तू तू इकडे
आ?
मम्मी करसान, मम्मी ते उलटे बाबा सांग.
ये पहिले, इकडे ये, चाल चाल.
अरे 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 बाबा ते बाबा ते बसान.
करसान फरसान फरसान.
तुम्ही शिकवलंय त्याला,
मी नाही शिकवलं या किट्टू दादा, मी शिकवलं तुला नाही ना?
तुम्ही शिकवलंय.
नाही नाही, मी नाही शिकवलं, तो शिकलेला आहे. चल चल चला चला चला, कोणाला फोन लावायचा बघ.
आता कोणाला लावायचं?
स्पायडरमॅन
स्पायडरमॅनला फोन लावू आणि त्याला काय काय विचारणार तुम्हाला पहिलेच सांगून दे बाबा.
बोलाल मग काय बोल.
आता तू फोन लावल्यावर विचार ना, आताच कुठं लावून कोणाला लावले
बरं चल
लाव फोन,
फोन?
चल, फोन लावतो फोन लावतो.
लाव फोन, लाव फोन.
हा,
मम्मी तुम्ही दोघं जण बोला हा आता आता.
Hello
Hello
ठीक आहे.
hello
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 हॅलो,
त्याला बोलायचं चान्स तरी द्या तुम्ही.
Hey, I can hear you.
तुम्ही सुपरमॅन आहे का?
सुपरमॅन काही उचललं तर तो स्पायडरमॅन आहे.
हो, मला सगळं समजतंय.
हा हा तर आमच्या किट्टूला ना
स्पायडरमॅनला लाव फोन.
हो.
स्पायडरमॅन स्पायडरमॅनशी बोलायचंय, तर तुम्ही थोडस बोल.
अरे मी मी तर तुमच्याच लोक बघतो रोज,
हिची भाषा तर त्या ए आयला समजणार पण नाही असं मला वाटतंय.
तुमचे लोक बघतो.
त्या किट्टूची भाषा तर पहिलेच नाही समजत, हिची तर नाही समजणार.
Hello hello hello
ए बोलू द्या ना. हा,
प्लॅन फ्लॉप. ऐकता का बघू आपण.
हॅलो हॅलो
अरे थांब ना किट्टू, त्याला उत्तर.
बोल.
<laughs>
कुठे तो?
त्याला माझा आवाज पाहिजे रे किट्टू दादा, ते मम्मीचा आवाज नाही.
तुमचा आवाज द्या, तुमचा आवाज.
नाही, तू, तू मला फक्त नाही नाही <laughs> भाषा तुमच्या
आमच्या दोघांचे आवाजच सेम झाले.
माझ्या पप्पाचा आवाज काढता.
दोघांची सेम झालेली आहे.
थांब.
हा.
पप्पा बोल बोल बोला.
तू काढ ना पप्पाचा आवाज.
हॅलो, थांब, मी तुम्हाला कनेक्ट करून देतो फोन. हा, हे बघा, कॅन्सल करतो पहिले. नंबर आहे का माझ्याकडे? हा, नंबर आहे.
पप्पा
हॅलो,
काहीच नाही, त्याच्याशी पण बोलणार
हॅलो,
थांब थांब.
नाही.
मी पप्पा बोलते.
हेलो, मेरा बेटा आपसे बात करना चाहता है, स्पाइडरमैन, तो आप स्पाइडरमैन बनकर बात करो.
अरे हेलो किट्टू, मैं स्पाइडरमैन हूँ तुम्हारे सामने. अ, कैसे हो तुम? कुछ मजेदार बात करनी है.
हाँ, हे घे, स्पाइडरमैन आहे.
घे आता, आता फोन घे.
हा, बोल.
तुमचा फोटो नाही दिसत आहे मला.
कट नको करू.
व्हिडिओ कॉल थोडी, तो ऑडिओ कॉल आहे.
व्हिडिओ कॉल थोडी थोडी, साधा कॉल आहे. पैस.
सडकल का काऊन लावतो तो?
अरे व्हिडिओ कॉल नाही लावू शकत स्पायडरमॅन, कधी व्हिडिओ कॉल नाही लावत.
चल,
बाबा कुठे त्याच्या केलं कसे?
अरे ते सुपरमॅन आहे सगळे पॉवर त्याच्यामध्ये, ते कशी व्हिडिओ कॉल लावून तुला?
तुला नंतर मी त्याचा फोटो का. तो आता झोपायला गेला नाही किट्टू दादा, ब्लँकेट मध्ये येतो.
हा हा चल बोल आता, बोल.
हॅलो हॅलो बोलो. कोण बोलत नाही.
झोपला वाटतं तो स्पायडरमॅन.
का झाला आवाजच नाही कट वाटतंय आमचा.
हॅलो,
तू नीट बोल ना त्याच्याशी.
हॅलो, माझ्या किट्टूशी तुम्ही एकदा बोलून घ्या.
नीटच बोलतोय. हॅलो हॅलो, बोलतच नाहीये.
आमचा आवाज ऐकत नाही ते खरंच.
दाखव.
काय किट्टू दादा,
ये बाई, ओ ए आय, या दोघांची भाषा नाही समजत. आता परत लावतो मी. हॅलो, याला थोडा वेट होऊन दे.
पप्पा हॅलो
मैं समझ गया, थोड़ा सा कंफ्यूजन हो गया था, कोई बात नहीं.
थांब थांब,
अ, मैं फिर से ध्यान से सुन रही हूँ.
कन्फ्युजन ते बी कन्फ्युजन होऊन राहिलंय आमच्या भाषेत.
अ, तुम बताओ क्या कहना चाहते हो?
दे ना.
यो पण कन्फ्युज होतोय तुमच्या भाषेला. एक्चुअली ना मेरी वाइफ कंफ्यूजन ही थोड़ा बोलती है, वो ऑडियंस को भी नहीं समझ में आता और ना तुम्हें समझ में आ रहा है, तो जरा समझ के लीजिए. मेरा बेटा भी वैसा ही है, तोतला बोलता है, और मेरी वाइफ भी वैसे ही है. <laughs> तो जरा समझ के लो. मेरी ऑडियंस तो समझ के ले रही है, आप भी समझ के ले लो.
और फोन देखता मैं. आले आले स्पायडरमॅन आले.
<laughs> हाँ,
स्पाइडरमैन में मैं फोन देखता हूँ और तो टीवी भी पढ़ता हूँ. टीवी में स्पाइडरमैन पढ़ता हूँ.
आपको आपको
नाही नाही, टीव्ही नको पाहू, पाहता पाहता बिता नको, टीव्ही नाही पाहायची. स्पायडरमॅनला सांगतो आता मी तुझं नाव.
हे मराठीमध्ये बोल, मराठीमध्ये बोल.
मराठीमध्ये बोल.
मराठीमध्ये.
हा.
हॅलो स्पायडरमॅन,
हॅलो स्पायडरमॅन,
काय करतो तू?
काय करते तू?
काय करतो बोल बरं. करतो काय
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 करतो?
करतो?
तू
कलतो कलतोच येतं त्याला. बरं आता किट्टू दादा, किट्टू दादा
करतो तू?
हा
वन बोलून दाखव. वन.
लॉन
लोन नाही, वन.
लॉनच बोलते का?
लोणच येते आम्हाला, आम्हाला लोणच.
त्याला नाही का, याला नाही का व बोलता नाहीत व.
वन
लॉन
<laughs> अरे विशाल बोल.
विशाल
ई साल ई
वी ई नाही रे, व्ही व्ही बोल, व्ही
व्ही बोल ना, व्ही शाल
वी सल
शाल व
ल
अ
न वन बोल, वन.
ल
लोनच बोलते. काय येडाय किट्टू ये रे तू पण.
अरे स्पायडरमॅन हॅलो, कॉन्फ्युज झाला असेल.
<laughs> याच स्पायडरमॅन वर फोन कट झाला असं.
कन्फ्युज झाला असा.
जाऊ दे, तो तुझ्याशी बोलत नाही आता. उद्या आपण त्याला फोन लावू स्पायडरमॅनला.
नाही नाही नाही,
थांब थांब मी लावून बघ.
आताच लावायचा? दे मग माझ्याकडे.
हलकला लाव.
थांब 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 ना.
अरे काय लिहिलंय? सगळ्यांचे नंबर या याद करलेले इथं.
अरे किट्टू दादा, माझी याद आहे नंबर, त्या मम्मीला माहित नाही.
हॅलो हॅलो,
हेलो, मैं सुन रहा हूँ. अगर तुम्हें कुछ भी कहना हो.
बोलत का नाही तू?
बोलत का नाहीये मग तुम्ही? आमचं किट्टू कन्फ्युज झालेला आहे.
मी फोन पाठव, फोन पाठव. अरे बोल ना. हॅलो, फोन पाठव मी.
दे इकडे, तो तुझ्याशी नाही बोलत, इकडं मी तुम्हाला कनेक्ट करून देतो.
आमच्याशी बोलत पण नाही तिथं.
हे बघ, थोडस थांबावं लागतं जरा. आता फोन कट करतो अगोदर आणि परत हल्कला लावतो.
अरे हलकला फोन लाव.
हल्क व्यवस्थित बोलून.
त्याच्याकडे तर एवढे एवढा फोन आहे.
हेलो हेलो हल्क, मेरे किट्टू से आप बात करोगे क्या?
हे?
हेलो किट्टू, हल्क बोल रहा है. तुम कैसे हो? मजा आ रहा है तुम्हें?
याच्या याच्या आवाज हलक चलते नाही दिसते.
अगर कुछ कहना है तो बोलो.
अ, हल्क, आपकी आवाज हल्क जैसी नहीं लग रही है, ऐसा किट्टू बोल रहा है.
अरे मी तर तुमच्या इथे कपडे घातले.
अच्छा, मैं समझ.
हल्क.
और ये किट्टू ना रोज टीवी देखते रहता है, इसको बोलो जरा टीवी देखना कम करे.
अरे फोन भी पाठव.
और फोन भी बहुत चलाता है, इसको बोलो फोन चलाना भी बंद करे.
फोन भी पाहता.
हॅलो
हेलो Kittu, हल्क की तरफ से एक सलाह है, टीवी थोड़ा कम देखो और फोन भी कम इस्तेमाल करो ताकि तुम्हें और भी मजा आए।
समजलं? हल्क बोलला टीव्ही कमी पाहिजे आणि फोन पण कमी झाला. बहुत गेम खेलता रहता है ये टीवी में, तो इसको बोलो जरा कम गेम खेले.
कोणता गेम? I मला लूड.
हेलो Kittu, हल्क की तरफ से एक और सलाह, टीवी पर गेम थोड़ा कम खेलो और फोन भी कम इस्तेमाल करो, इससे तुम्हें और भी मजा आएगा।
कम कर.
और पढ़ाई करने बोलो इसको, किट्टू दादा को रोज पढ़ाई करने बैठे.
बुकच नाही माझ्याकडे तर एबीसीडी वाली.
हे बघा हा.
फाडले कोण आहे? एक एक ड्रॉइंगचं बुक त्या पाण्यामध्ये, बकेटमध्ये, बाथरूम मध्ये की सगळं वल्ले करून टाकले तू.
बा कलरच नाही ड्रॉइंग करायला.
कलर पुऱ्या भीतीवर रंगवले. इथं पहा, तिथं बघा, इथं बघा, हॉलमध्ये, त्या आईच्या रूम मध्ये सांगूच नको तो काय काय केलं.
लगे बेबी ने का ड्रॉइंग कॉम्पिटिशन आहे माझ्या स्कूलमध्ये. ड्रॉइंग कसं करू?
कुठं होतं तुझं कॉम्पिटिशन?
अरे
कुठं होतं मला सांग बरं, कुठं कॉम्पिटिशन होतं?
माझ्या स्कूलमध्ये.
तुला किती का पण बुक आले, तू पाण्यामध्ये बाटल्यामध्ये घालतोय. मी तिकडे बाथरूम मध्ये आले की डायरेक्ट पाणी.
ए ए हल्क हल्क हल्कला बोलू की पहिले. किट्टू दादा, हल्कला बोलू की.
हल्क हल्क हॅलो.
आवाज आ रही क्या? बोल.
आवाज आली.
खाली बसून बोल.
हल्क हॅलो हॅलो हल्क. कोण बोलत नाही.
थांब थांब, बोलून बोलून. श्श, शांत बस.
कन्फ्युज झाला असेल मम्मी, कन्फ्युज झाला असेल तुला.
कॉन्फ्युज शब्द बरोबर येतोय, मराठी शब्द नाही तुला.
कन्फ्युज झाला. बोल, काय झाला का? तो कन्फ्युज झाला का?
काय झालं? कन्फ्युज झालाय काय?
आ, माझ्या आवाजाने असं बोल.
मी आवाज नाही कन्फ्युज झाले आणि आवाज नाही येते. झोपला काय?
<laughs>
काय गोड बोलतोय माझं बाळ. झोपलाय काय माझा Kittu?
हॅलो
झोपलाय काय?
अरे
हेलो
अरे
किट्टू दादा, मेरे किट्टू दादा से बात करो ना. आप क्यों ऐसे झोप गए क्या? झोपो मत ना. किट्टू दादा हमसे बात करना चाहता है आपसे, तो तुम झोप रहे हो.
अरे नहीं, मैं बिल्कुल भी जो नहीं रहा। आ, Kittu दादा, मैं तुम्हारी बात सुन रहा हूँ और तुमसे बात करने के लिए तैयार हूँ।
क्या कर रहा हो लगेच? क्या कर रहा हो? आवाज ही नहीं येली.
बस।
क्या कर रहे हो? हॅलो, ऑटो बंद.
अरे त्याचं ऐक ना पहिले तू.
ऐकतो, चल बोल.
त्याचं बोल.
बोल ना, बोल. बोलत नाही.
तो तुझ्या आवाजाने झोपला वाटतो तो परत. चल जाऊ दे, आता उद्या आपण फोन करू. हा.
भूत मी भूतच नाही, माझा आवाज नाही घाबरलो.
हा, हा. घाबरला तो. हे बाय, घाबरला ह्यो.
ते म्हणतोय भूतच नाही, माझ्या आवाजाने घाबरलाय.
डरपोक.
डरपोके. आयरन मॅन, सुपरमॅन सगळे किट्टूला ड- घाबरतात ना किट्टू दादा?
हा, हे बघ, माझ्या भूताची सकाळ पण नाही.
हा.
अरे देवा, इतका सुंदर आहे माझं बाळ, तरी पण सगळेजण घाबरले म्हणजे बाळाच्या आवाजाला.
मग भूत सारखी शकल पण नाही. हा ना.
चल, एक ही इंसान बाकी राहिला तर तो आहे डेडपूल.
अरे एक इंसान राहिला बाकी, आता फोन करायचा.
डेड बुलला उद्या आपण जेवताना फोन करणार आहोत, समजलं?
काय झालं तुला?
काय नाही. काय म्हणलं?
चला, ब्लॉग इथे सेंड करून टाका. चल, मा- मम्मीच्या मांडीवर जाय.
लाईक करा.
लाईक करा.
हा.
मी बोलले लाईक करा.
हा.
तू बोल.
अजून तू तू कल तू बोललाय शेअर करा अजून तू बोललाय बेल आयकॉन द्यायला ते क्लिक करा.
आणि सबस्क्राईब कोण बोलेल मग?
मी बोलले.
हा, बोल बोल.
लाईक करा.
लाईक करा. तू नाही, मी बोलले.
बर.
हा.
लाईक करा.
शेअर करा.
अजून
बेल आयकन दिले, त्याला क्लिक करा.
खूप खूप दे मम्मी पप्पाला, आई बाबाला आणि किट्टू खरातला.
काय द्या.
हा, Kittu Kharat सगळ्यात लास्टला बोलतो, पाहिलं का?
आणि गाईज, आपण ज्यूस पिले,
<laughs>
पाणीपुरी खाले. ठीक आहे, जेवण.
लयच गोड दिसत साखर पेढा.
चला, bye bye.
Bye bye, दुसऱ्या व्लॉग मध्ये भेटू.
Bye bye, good night, good night बोल, गुड नाईट बोल.
Good night, bye. Comment करा.
कमेंट करा आमच्या किट्टूला. <laughs>